मारोतीचे तेल माझेच, अस्वलाचा दावा, गावकरी भयभीत, वनखात्याने केली सात तासांनी सुटका. वन्य प्राणी पण काही आवड राखून असतात. तेच ते नको म्हणून चव पालट करतात. नवे खाद्य मिळाले आणि त्याची एकदा चटक लागली की मग बघायलाच नको म्हणून खाद्य मिळणारे स्थान कवटाळून बसण्याचा रोमहर्षक प्रकार अस्वलाबाबतही दिसून आला आहे. घटना आष्टी तालुक्यातील व तळेगाव वनक्षेत्रातील आहे. या भागात बांबुर्डा हे गाव जंगलात वसले आहे, त्यामुळे वन्य प्राणी आलेच. त्यांना कोण निर्बंध घालणार म्हणून गावकरी त्यांच्यासह निवास करतात. याच गावात पूर्वजचे मारुती मंदिर आहे. गावकरी नित्य नेमाने पूजा करतात. मारुती पूजा तेल अर्पण केल्याशिवाय प्रसन्न होत नाही म्हणून तेलाचे रोज पाट वाहतात. याचा गंध अनेक प्राण्यांपैकी एका अस्वलाला आला. हे अस्वल एकदा तेलाची चव चाखून चुकले, नंतर त्याची चटकच लागली. तेल कुठे गायब होते याची गावकऱ्यांना गंधवार्ता नव्हतीच, पण घटनेच्या दिवशी रहस्य उलगडले. रात्रीच्या सुमारास एक अस्वल मारुती मूर्तीस कवटाळून बसल्याचे रात्री फिरणाऱ्या काही लोकांना दिसले. अस्वल गावात म्हणून भीती पसरली. एकच हाकारा सुरू झाला. मंदिराचा ताबा अस्वलने घेतल्याने मोठी गर्दी जमा झाली. याची माहिती वनखात्यास मिळाली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसुरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.